HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
म्हणून नाना साळव्यांची सूचना काही काका निवडी आल्यानंतर साबरले केवळ कौदरले फळ काही करू नको. नाही नाही ते तू मागला पाया पुढेच आणि त्याच दिवस असे तर नाना असे काही होणार नाही. खरा लेकस आणि खोटा अलमस असे कधी होणार नाही. ते काही नाही म्हणून जुना कोणीच मनाकडून तुटणार नाही. आणि तुम्ही पाहायचे मी गरज सरून वैद्य मरो कधीच काही नाही. कळवाडीना पहिला अधिकार होता, कळवाडीने खूप साथ दिली म्हणून दोन हजार चार ला परिणाम चांगला होणार. पण कळवाडी गट तुटल्यानंतर अहो दादा बाबा कधीच मयतले तर ते गया नाही, दारवर बी गया नाही. तुम्ही कळवाडीच्या कोणत्याही माणसाला विचारा, त्या आज बी सांगतात की बंडू काकांनी नातं कधी तोडलं नाही, नाळ कधी तोडली नाही. कैलासवासी दीपक आहे, त्या दीपकला तुम्ही जुने आपण सगळे ओळखता. आयुष्यभर काम त्यांनी त्यांना ऑफिसला काय त्यांना तिथे राबना, दीपक जरा आजार पण होणं त्यांना दवाखाना कोणी काय हे गावाला सांगते. माझा तर काही संबंध नाही, पण दीपक वारल्यानंतर सुद्धा त्यांनी पाच वर्ष सहा वर्ष तिथे सेवा केली, ते शिवनेरी खंदापासून ते करून. पण दीपक वारल्यानंतर त्याची नोंद बंडू काकांनी घेतली आणि त्याच्या नावाने मा एक नावाने त्या महादेवाच्या पिंडेसमोर कार्यकर्त्याची मित्राची दखल घेऊन पाण्याची टाकी दीपकला बांधली तिथे. ही बंडू काकाची नैतिकता आहे. म्हणजे सेवा कोणाची केली तिकडे, दीपकला लक्षात कोणी ठेवलं? बंडू काकाने. आणि नुसता लक्षात नाही ठेवला, बोलापूर पंच्याहत्तर हजार रुपये खर्च करून पाण्याची टाकी घातली, दीपकच्या स्मरणार्थ एक वर्षानंतर पूर्ण गावाला जेवण दिलं. अशा प्रकारचा हा तुमचा भाऊ आहे. म्हणजे विसरायला काम नाही, नाही तर मना काय संबंध, मनाशी थोडं त्यांनी मनाकडे काम करत. बरोबर, जुने सगळे मंडळ तुम्ही ओळखतात, सगळे जुने. संजय देवरे कुठे तो बी ओळखतो सगळे. तर आपण कधी विसरत नाही, म्हणून आपला लावाजमा कधी तुटला नाही, नाळ कधी तुटली नाही. आता बऱ्याच गोष्टींचा विषय झाला. तमाशाना फड चांगला रंगेल शे, गणेश वंदना जोरात होई गी, गणगवळवणी चांगला रंग धरेल शे. आता सकाळपासून वगणी सुरुवात होणार, तर मग आता सगळ्याच जोरात आणेल शे, शिट्ट्या मारी टाळ्या मारी, जसे वळई रचाले सगळा लागतच, पण शेंडीवाला एक चांगला लागत. ती शेंडी तर सगळा वाळी ना ते पाणी घुशी जा, आणि मग नको तिथे मग सरी बी जा सडी बी जा लागी जा. तर आता शेंडी बी वाळली पडे आपल्या, आता आपला मजारलाच गाव मजारला दोन तीन जण जबाबदार लागते, दोन तीन जण जबाबदार लागते. तर सगळा विषय क्लिअर झालेला आहे. याद्या मला वाटतं आपण कुठे त्या त्या त्यासनी गावगाव पहिले सांगेल होते की उभा राहणारच नाही. नंतर त्यासनी पाहिजे अवसान नाही म्हणे पामच सिलेक्ट होऊ देणार नाही. आता पाम बी सिलेक्ट होई घ्या. आता मग आता काही नाड्या पुढे आहेत, आता त्यानेच पुढे म्हणा त्याला काय सांगितलं.
आता हिसाबा नाही शे, पण काही काही गोष्टी आता आपलं वातावरण चांगलं आहे. आणि एकरी भाषेमध्ये मी सुरुवात मी काय मंत्री महोदय म्हणायचं, सुरुवात जर तुम्ही केली ना, तुम्ही दोन पाऊल पुढे, मी चार पाऊल पुढे, तुम्ही दोन पाऊल सभ्यता म्हणे चार पाऊल सभ्यता, पण तुम्ही म्हणा तोंड उघाडू नका आणि मला ते प्रवृत्त बी करू नका. पण त्यासनी जी चंदनपुरी त्यासनी जी अवकात काढेल त्यासनी म्हणजे म्हणजे मागली पाटली पुण्य सुटली अशी वेगळी त्यासनी. आणि म्हणून मी काही थोडासा मला त्या गोष्टींचा खुलासा मी तेवीस नंतर तेवीस नंतर घेणार आहे. पण आता जी खरी सगळी गोष्ट आहे ना, तर अति आत्मविश्वास, आपलं वातावरण चांगलं आहे, प्रत्येक गावले परिस्थिती अशी तुम्हाला सांगत की त्यासले आगला दिवस गणपतीना मंडळाला ज्या काही टीम्स आहेत त्यासले देणग्या देऊन दुसरा दिवस बोलावं पडतो. आपल्याकडे मायबाप इतके हजर असतात, तुमच्या सगळ्यांच्या पाया पडतो, तुम्ही इतकी साथ दिली ना, बिगर बोलावना दोन वाजले तीन वाजले सुद्धा जेसीपीन फुलन वाजंत्रीन सगळं काय. अहो त्यांचे चार आठ ते पिंपळगाव तिसरी सभा घ्यावाल घ्या, आपली सभा पैसन गावगावना गोळा काय साडे आठ साडे साडेआठ ना टाइम साडे दहा वाजे घ्या, पन्नासच होता. म्हणजे हे आता दोन हजार चार पेक्षा चांगली पुनरावृत्ती आहे आणि ह्या गोष्टींचा आता आपल्याला कॅश करायचा आहे. म्हणजे अति उत्साह आणि अति भारावून गेलं की मग ते नियोजनाच्या अभावामुळे ते नीट कॅश होत नाही. तर म्हणून आता नियोजन करा कर, सैन्य अधिक आहे, सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, पण आता सुसूत्रता महत्वाची आहे. मग याच्यामध्ये काय आहे, गावाला आता बॅनर लावणे परवानगी. मग आता काही काहीच ना बूथवर वजन लागत त्या माणसाला ती जबाबदारी द्या, काही काहीचं अक्षर चांगलं आहे, लिखाण चांगलं आहे, अभ्यासू पण आहे तो, तर त्याला ती जबाबदारी द्या. बुथांची परवानगी, बॅनर कोणत्या घराजवळ लावायचा आहे त्या माणसाचं एनओसी, ग्रामपंचायतची परवानगी. पहिले आता लक्षात घ्या, बॅनर आपले रेडी आहेत, त्यांचे बॅनर लागलेले आहेत, आपल्याकडून अजून बॅनर कोणाच्या घराजवळ लावायचं आणि काय ते आलेलं नाही. आता पहिलं नाव कोणाच्या घराजवळ काय, जे आपल्या टीम मध्ये आहेत ना बॅनर कुठे लावायचं ती पहिले एनओसी घ्या, तुम्हाला लगेच उद्या बॅनर पोहोचून जातील, म्हणजे इकडून तुम्हाला कमी राहणार. दुसरी गोष्ट, दोन दिवस आता बोलता बोलता हे सहा दिवस जाणार आहे आणि आपण फक्त सभा आणि आरोळ्या मारामाच राहू आणि महत्वाचं नियोजन तसेच राहील. आता तुम्हाला तुमचं कार्यालय चालू करा, त्या कार्यालयाच्या नियोजनाच्या पूर्तता क्लिअर करून देतो. कार्यालय चालू केलं की प्रत्येकने ज्यांना त्यांना घरनं काम करा, काही जास्त वेळ घाल हे बी नाही, पण संध्याकाळी सगळा मिळी एक एकत्र बसा आणि दोन दिवस दोन दिवस मतदान यादी सगळा चाळी घ्या. मग त्या यादी चालत असताना विचार काय करा, पहिला विचार बाहेर गावला किती आहे, मग त्यांना म्हणजे आपला किती आणि त्यासना किती. मग आपला ज्या होती ना त्यासले मोबाईलवर भाडं टाकी द्या. नाशिकला जर होती त्या पन्नास पंचवीस जण होती, दोन गाडीसना टाकी द्या. वन वन करांनी तिकडे जावा नाही, मोबाईलनी सुविधा तेरा हजार डिपॉझिट दोन्ही तर अरे तुला काय सांगावं तुला, हा, तर त्या गोष्टी तुम्ही सोडून द्या. आपला प्लस पॉईंट असा असे की सैन्य विषय आणि बिन पगारीचे बिचारा घरूनच येत, पण मी बी फाटेल शे, पण बटारखाना कोणाच या दोन्हीचा चालू नाही, दान करा आणि बंडू काका नाही. आणि सांगा लायकीला अभिमान वाटत, रिक्षावाला त्याच नावाना पण आटेशी घ्या. आणि आता त्यांना कळून चुकलं की आता तू काहीतरी बोल, म्हणजे मनाकडून शब्द चुकना का तो त्या कॅश कराना मागेश. त्याच माहिती हाऊ जरा असा हॉट टेम्पर शे, एक तर दरी की नाही तर जोडी काढे म्हणजे बरोबर जाईल. मी बी त्याच ना बाप शे, कुत्ते पे भुकना ही नहीं. तेवीस नंतर बिना भुकने का. हा, अरे त्यानंच घर खाली करायचं, त्यांना तर वय नाही, त्यांना साला ते असताना ते काय विशेष आहे, पण ते काय ते पण तुम्ही इतकं कोणले चुकीनं समजू नका. आणि दुसरा लायसन बा काका काही चुकायचं मी चुकणार नाही, तुमले मोका बी देणार नाही. आणि इथली फाटणी ना देश नाही, ते आपला पोस्टर फाडायला लाग गया. काय म्हणून हा हा समजी का त्यांची फाटेल जाते, फक्त ती तेवीस तारीखला उदड आणि बाकीची ती मी करीत असतो.
कसं बी नाही चावत आळता कुत्रं.
हा हा अरे रात्रीच त्या पाटणा बाजार गया ते पाटणा बाजार लाईन गई. अरे लोक एक उठे नाही, सगळा मोबाईल लायसन लाईट लाईट तिथे लोकच नाही. हा, तर त्यामुळे तुम्ही अरे ते नाही काही ठिकाणी सुद्धा बॅनरवर बळजबरी फोटो टाकायचे, त्यामुळे आम्हाला फोटो कसा टाका, ते आपला पोरे असले ना आपला बरोबर जायचं, त्यांची फोटो काढी घेतात, बॅनर काढी घेतात.
हो काका, सकाळी लोणावळ्याला म्हणतात त्या या मागला ते दोन चार बडवादी सांग म्हणे सगळ्यात जुना शिव शिव शिवसेना शाखा प्रमुख शे, निष्ठावंत कार्यकर्ता आहे तो मोठा पोऱ्या नाही का त्याचा, ते डायरेक्ट डायरेक्ट घरात लागा घरली जरी जावा आता ताट गिना म्हणे का हो काका काय नाराजी शे, म्हणतो भाऊ तू सांगे काय उपयोग शे.
हा हा हा
ते याईल त्याचे लयवा ते पटक ते पटक म्हणतो भाऊ या पटकानी म्हणे या पटकानी म्हणा पाच बी इज्जत छे, पण तुमना नेतानी म्हणा बी इज्जत नाही. ते रामना गावात पूर्ण होईल भागली दिनात मी नाही त्याची थांबा म्हणा घर नाही म्हणे नुसतं टाकी द्याल पाहतो काय जाय म्हणतो नाही नाही इज्जत छे एकदम घरी.
ते फाटेल राहताना तरी टाकतो म्हणा, पण आहे फाटेलचे म्हणा, नालाल सुद्धा बॅनर फाट टाका म्हणून.
लहान लहान मुलांनी फाडले काका, लहान लावून दिलं होतं, लहान मुलांनी बिलेट मारून दिलं.
काहीच विषय नाही. आई त्याच खास आई त्याची उतरती कळाचे पाहिरा तुम्ही गंमत, त्याची खुर्चीच पाठी जाणार. आणि तुम्ही पाहि घ्या निवडणूक माणूस कितलं टेन्शन राहत लग्न तुम्ही बंडू काका टेन्शन वाटत का? काही राहत का? हा काहीच आहे का टेन्शन? पहिला दिवस म्हणून पाहिला ना, मनाकडे पैसा नाही, राजकीय वरदस्त नाही, मनाकडे काही विषय नाही, काही पोलिसांना सहकार्य नाही, पण कोणी भीती बी नाही, उलट मनाच जास्त खाते असल्याची. खरं सांगा मला पहिला दिवस मला काही टेन्शन आहे का? खरं सांगा, टेन्शन फक्त कोणी करी वडी घेत पूर्ण डोकं आणले, अरे भाऊ कळ गई रे, दोन की ना आता ना इतकी मोकळी होऊ दे ना, एक मागून टोकस एक पुढून टोकस, अरे दम ना, पण त्याला उचलायला कोण नाही. मला तीन तीन डोका टाकेल आणि संध्या रानकीना कर तू पण चिडत नको जा. अरे चिडूनच काय मी राहिला ते पाहिजे मला असे कसा उभा आहे आणि तुझ्या हा विधान कर कर म्हणा का या विधान करतात तू कधी चिडी जात आता रानकीना नवल शे मला वाटलं यांनी यांनी मला कीर्तनले बोला कीर्तनले की झालं सांगा ना. आता इकडे काही लोक बांधले इकडे तो मोठे लोकच म्हणतात अरे दम मी मी म्हणतो अरे तुला काय करणार, अरे घरना माणसाचे फोटो काढायचा इथं ते पाहिला ना. काही काही लोक निमित्तवर येतात. मग मी आपण घरनावर चिडाई ना माणूस, बाकी ना वाटत काका कधी चिडत, अरे चिडा तुम्हाला हक्क ना यायचे, मला काय वाटतो का पार्टीन ठिकाण गेलं, अरे पुरा शर्ट बी आणि त्या जर धरतो ना नकच गाडी देतो. आणि मी दिवसभर आज मला व्हायचं खालून टोकायल वरून टोकायल, आणि आणखीन साडेबारा वाजे घ्या इथे आणखीन दहा पाच बाप बस रोज साडेतीन चारले झोपत. मग मला बी जरा समजे घ्या, ज्यावर चिन्ह होई त्याने गुडघा टेकी माफी मागे घ्या. हा पण ते सगळं नैसर्गिक, आपल्या वेगळी काहीच नाही राहत. निखळ नालाना पाणी जसे राहत ना एकदम मोकळं मन मोकळं एकदम खळ खळ वाई घ्यावं ना, बड बड बोली घ्यावं ना. आणि आणखीन कितला बी घाम येईल ना तरी पन्नास लोक पप्प्या घे ते नाही सांगतात रानके, ते नाही सांगतात. म्हणा इथला जीव लावस का कोणी? अरे जी आल्यानंतर सुद्धा डबलच्या वाढच नाही.
आपले बी होना थोडा आणि एवढी संधी ना काका.
हे हो तर काही विषय नाही. हे कोण तुला ते काला मोठे दिसून नाही. तर वातावरण एकदम चांगलं आहे, कामांचं नियोजन केलं, सही सोडली. मला कधी कधी तुम्ही आणि हे सांगायचे की काका लोकच बघा रे पहिले चर्चा असे तुकने आव जाऊ खाल मंत्री महोदय खाल असं सगळं बोलस म्हणे, आणि मग लोकच ना गैरसमज म्हणजे मला गाडावर बी चाल देतच नाही घोडावर बी बसू देत नाही.
याच सांगेल आणि बोलायला निघलो त्याचनी पायरी सोडी त्या अरे कार्य होतात म्हणून मला अरे कार्य येणं म्हणून त्या सुधरणार मी सुधरलो, त्या गुजरणार मी गुजरलो, काय म्हणणं आहे? आणि निवडणुकीमध्ये युद्धामध्ये जशाला तसं चालावं लागतं. जर तुम्ही जशाला नाही तसे चालले तर बाकी मग ते सैन्य काय म्हणे. <clears throat> म्हणून तुम्ही काही काळजी करू नका. त्या सगळ्या गोष्टीचा समाचार जशास तसे क्लिअर राहील आणि वातावरण चांगलं आहे. आता पहिलं काम तुम्हाला बूथ एजंटचे ज्यांनी त्यांनी फॉर्म भरायचे आणि बॅनर आपलं लॅमिनेशन सहा कोण भलं काही कोण बिल कमी काही ते नाही शे. तुमच्या ह्या भावाजवळ बंडू काकाजवळ स्पेशल स्पेशल दलित बांधवांसाठी काय केलं, आदिवासी बांधवांसाठी काय केलं, ओबीसीसाठी काय केलं, दंगलीत काय केलं, दुष्काळात काय केलं, मार्केटमध्ये काय केलं, सहा पाणी सहा पानं सहा पेपर कमी पडलेत. मला वाटतं महाराष्ट्रात एक दोन उमेदवार असतील त्याचे सहा पेपरचे कामांचे पुरावे असतील, असा दुसरा कोणी नसेल. गर्वाचं बोलणार नाही, गर्वाचं बोलणार नाही. आणि हे आपलं सगळं काम आहे. हा एक पेपर आणि जाहीरनामा तुम्ही सगळे एकत्रित आलेत. गावात जर फिरले ना पट पट गावले लगेच दबाव गळे, आपलाच घरना डिकरा, आपलाच घरना जेठ, आपलाच घरना भाऊ, बंडू काका बरोबर शे, रिक्षा बरोबर शे, आपले काही आता तत करणार नादान पोर पाठवशात नाते मग तो प्रभाव नाही पडणार. तुम्हाला फक्त दोन फेऱ्या मारायच्या, दोन फेऱ्या मारा एवढी विनंती हात जोडून करतो. जाहीरनामा आणि मार्केटचा पेपर वाटा किंवा वाटला गेला असेल तर जाहीरनामा मी डबल देईल, इथून माणसं बी पाठवेल आणि डबल छापेल, डबल देईल. पण माझ्या या भावांच्या हातामध्ये गावातल्या मतदार राजांपर्यंत जर जाहीरनामा गेला तर बंडू काकाच्या हाताला इतकं महत्व नाही इतकं तुमच्या हाताला महत्व आहे, कारण गावातले जेर जेठ तुम्ही आहे. बंडू काका नेता कधी येत नाही. गावात लाकडं काढाले त्याच राहतात, खांदा देवाले त्याच राहतात. मना पितांबर भाऊ म्हणा, रंगा मामा दिशी राहना, मंगलदास दिशी राहना, नाना साळवे एवढा आज्ञताळ माणूस तरी तो काकांना पोस्टर वाटी राहना किंवा मत मागायला म्हणा, प्रभाव पडतो. कोठ्याला दीपिका आहे, साहेबू गायकवाडन या शेताचा आगारना. तुम्ही जर वस्तीमा फिरणार, तुम्ही किती वेळ फिरणं शे? दोन तास, दोन तास फक्त दोन वेळा फिरा. ते ज्या दिवशी आपलं मतदान आहे वीसला, एकोणावीसला आदल्या दिवशी सकाळी सकाळीच फिरून घ्या. संध्याकाळला वाटलं तर फिरा, नाही तर नियोजन करा.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.